नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. जबाबदारी बदलल्यावर मूड बदलावा लागतो. अर्थसंकल्पावर उत्तर देताना अजित पवारांची शेरो शायरी. राज्यात केंद्राच्या विचाराचे सरकार हवे. विधान परिषदेची निवडणूक अकरा जागांसाठी बारा जण मैदानात. अर्ज मागे घेण्याच्या मुदतीत कुणीही माघार घेतली नाही, निवडणूक अटळ. पावले चालती विधानसभेची वाट. शरद पवार, राहुल गांधी यांच्यानंतर आता अजित पवारही करणार पायीवारी, सभागृहातच केली घोषणा. दोन हजार तेवीसचा उर्वरित पीक विमा जुलैमध्ये देणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची ग्वाही. पर्यायी योजना आणण्यासाठी अभ्यास समितीचीही नेमणूक. विधिमंडळात विश्वविजेत्या क्रिकेटपटूंचा सत्कार, मुंबईचा राजा रोहित शर्मा अशी घोषणाबाजी. मुख्यमंत्र्यांकडून अकरा कोटींचे बक्षीस. देवगिरी किल्ल्यावरील भारत मातेच्या मंदिरातील पूजेचा मुद्दा विधिमंडळात, संपूर्ण बंदी हटवण्याची अंबादास दानवे यांची विधान परिषदेत मागणी. प्रकाश आंबेडकरांनी सोडले मौन. वसंत मोरे यांचे राजकारण आयाराम गयाराम प्रमाणे असल्याचे म्हणत घेतला समाचार. माझ्यावर एकतर्फी कारवाई झाली, आता तीन दिवसांची कसर भरून काढत सरकारला धारेवर धरणार, अंबादास दानवे यांचा इशारा. आणि क्रिकेटपटूंच्या सत्कारात मुख्यमंत्री शिंदेंचे चौकार आणि षटकार. पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी एकाची विकेट घेतली म्हणत उद्धव ठाकरेंना टोला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी. प्रेमविवाह केल्याच्या रागातून वडील, चुलते व चुलती यांनी संगनमत करून सहा महिन्याची गरोदर मुलीला आणि जावयाला विष पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना केज तालुक्यातील गदळेवाडी येथे उघडकीस आली. अजय नायकवाडे आणि पायल अजय नायकवाडे दोघेही राहणार गदळेवाडी, तालुका केज. या दोघांनी घरच्यांचा विरोध पत्करून काही दिवसांपूर्वी प्रेमविवाह केला आहे. ते सध्या आनंदाने राहत असून दोघेही पती पत्नी जून महिन्यात शेतात खुरपणी करत होते. यावेळी वडील, चुलते आणि चुलती यांनी काही दिवसांपूर्वी केलेली पोलीस केस काढून घे, तू प्रेमविवाह करून आमची गावात पत घालवली म्हणून मारहाण करत अजय नायकवाडे यांना खाली पाडून विष पाजले. यावेळी भांडण सोडविण्यासाठी आलेल्या मुलीला देखील विष पाजले. या दोघांनाही सध्या अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी मुलीच्या जबाबावरून वडील, चुलते व चुलती असे पाच जणांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने केज तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आणि आता बातमी गेवराई पंचायत समितीच्या भ्रष्टाचाराची. गेवराई पंचायत समितीत सध्या घोटाळ्याचा आलेख चढता असून या ठिकाणी खऱ्या लाभार्थ्यांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नसून पंचायत समिती कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संगनमताने पंचायत समिती आवारात काही बगलबच्चे ठेवलेले असून हे बगलबच्चे अनेक शेतकऱ्यांच्या नावाने बोगस खाते उघडून स्वतःचे अकाउंट त्या खात्याला जोडून मोहगुनीसारख्या फळबागांचे लाभ घेत आहेत. या लाभापोटी या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. एवढा मोठा घोटाळा होत असताना देखील संबंधित पंचायत समिती अधिकारी आणि कर्मचारी करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी खरोखरच मोहगुनी या झाडाची लागवड केली ती झाडे आज वीस ते पंचवीस फुटाची असताना देखील त्या शेतकऱ्यांचे मस्टर वेळेवर निघत नाही. तसेच कुशलचे बिल सहा महिन्यांपूर्वी दाखल केलेले असताना देखील अजूनही त्या शेतकऱ्याला दमडीही मिळालेली नाही. एवढे होत असताना मात्र बोगस मोहगुनी नावाखाली कुशलचे बिल या शेतकऱ्यांना मिळतात तरी कसे, असा प्रश्नही शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. तरी या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून गटविकास अधिकारी, इंजिनियर, ग्राम रोजगार सेवक व ज्यांनी भ्रष्टाचाराचा पाया खोदला असे पंचायत समिती परिसरातील बगलबच्चांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि आता बातमी परभणीची. सकल मराठा समाज बांधव परभणीच्या वतीने रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात गरजवंत मराठ्यांची संवाद रॅली जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालय मैदान येथून काढण्यात येणार आहे. तेथून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत येणार आहे. या रॅलीच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. यामुळे या संवाद रॅलीस मराठा समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन परभणीच्या सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई बोर्डाने औषध निर्माणशास्त्र डी फार्मसी अभ्यासक्रमाचा दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर केला आहे. यामध्ये आष्टी येथील आनंद चॅरिटेबल संस्था संचलित कॉलेज ऑफ फार्मसी आष्टी या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून महाविद्यालयाचा सत्त्याण्णव टक्के एवढा निकाल लागला आहे. यामध्ये डी फार्मसी द्वितीय वर्षात प्रथम क्रमांक झगडे पल्लवी, द्वितीय क्रमांक ढमढेरे प्रीती, तृतीय क्रमांक कातखडे ऋतुजा, चतुर्थ क्रमांक नेटके साक्षी, पाचवा क्रमांक कुमारी मासाळ अनुराधा, तर प्रथम वर्षात प्रथम क्रमांक कुमारी तेजल शिंदे, द्वितीय क्रमांक कुमारी झगडे शुभांगी, तृतीय क्रमांक कुमारी गर्जे पूनम, चतुर्थ क्रमांक कुमारी कोले दीक्षा, तर पाचवा क्रमांक कुमारी जंपलवार प्रियंका यांनी पटकावत उत्कृष्ट गुण मिळवून यश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे संस्थेचे अध्यक्ष भीमराव धोंडे, डॉक्टर अजयदादा धोंडे, संचालक अभयराजे धोंडे व सर्व प्रशासन अधिकारी प्राचार्य सुनील कोले यांनी अभिनंदन केले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
पाटोदा तालुक्यातील काकडहिरा येथील जनता विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अश्विनी जनार्दन जायभाय हिने इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये घवघवीत यश मिळवत स्कॉलरशिपसाठी ती पात्र ठरली आहे. कुमारी अश्विनी जायभाये ही अत्यंत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून ती शांत, शिस्तप्रिय आणि एक अभ्यासू विद्यार्थिनी आहे. ती ग्रामीण सर्वसाधारण गटातून शिष्यवृत्तीधारक झाली आहे. तिच्या या यशाबद्दल संस्था अध्यक्ष रामकृष्ण बांगर, सचिव श्रीमती सत्यभामाताई बांगर, मुख्याध्यापक दिलीप कंटाळे तसेच सहशिक्षक जायभाये, बांगर, वनवे, बळीराम पाखरे, अशोक सानप, राऊत, गर्जे, नाकाडे, सुदर्शन पाखरे, वैजीनाथ सानप, ढाकणे, राजश्री गर्जे मॅडम, शिरसाट, विठ्ठल मामा, भागवत मामा आणि काकडहिरा येथील ग्रामस्थांनी कुमारी अश्विनी हिचे अभिनंदन करून तिला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.